नमस्कार, मी अर्चना आणि आपण पाहता सी न्यूज चांगल्यासाठी बेधडक. बुलेटिनची सुरुवात करूया हेडलाईन्सने. मिनी पाकिस्तानवरून वाद पेटला. मंत्रिपद न मिळाल्याने या पद्धतीने राग काढत आहेत आमदार इद्रिस नायकवडी यांची सुरेश खाडे यांच्यावर टीका. अज्ञात वाहनाची रिक्षाला धडक, मायलेकींचा जागेवरच मृत्यू. पुणे बंगळुरू मार्गावर एडे निपाणी फाट्याजवळ अपघात. आणि अखेर सफाई कर्मचाऱ्यांच्या बदल्यांना पालिका प्रशासनाकडून स्थगिती. जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांची शिष्टाई.